सगळ्यांना शुभ सकाळ. बघा स्वामी कुठे निघाले अभिषेक?
Germany.
जर्मनीला सुरेखा ताईंकडे स्वामी निघालेले आहेत. आज नवीन वर्षाच्या स्वामींचं पॅकिंग चाललंय बघा अभिषेककडून. बघा छान असा अभिषेक पॅकिंग करतोय. नवीन वर्षी स्वामी या वर्षी जर्मनीला. Happy new year.
Happy new year.
बघा हसतोय कसा बघा. नवीन वर्षावरती ज्यांना स्वामींची मूर्ती हवी असेल लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण मूर्त्यांचं पॅकिंग डिस्पॅचिंग चालू झालेलं आहे. बाय एअरने ही मूर्ती जाणार आहे, स्वामी डायरेक्ट प्लेननं जाणार. अभिषेक तू जातो काय स्वामींना सोडाय?
नाही.
का रे?
विजा नाहीये माझ्याकडे.
<laughs> अरे स्वामी असताना विजेची गरज नसते स्वामी भक्तांना. <laughs> हो जास्त पॅकिंग करायला लागेल कारण जर्मनीपर्यंत पोहोचली पाहिजे ना.
हा.
तर जर्मनीच्या ताई तुम्हाला स्वामी जेव्हा तुमच्या घरी येतील तेव्हा तुम्ही सुद्धा जर्मनीमध्ये स्वामींचं छान आगमन करा आणि आम्हाला एक छोटासा व्हिडिओ शेअर करा की स्वामी जर्मनीला पोहोचले. तर बघा ताईंनी वस्त्र घेतलेले आहे, स्वामींची मूर्ती, फेटा, बरंचसं काही खरेदी केले आणि स्वामी ह्या नवीन वर्षात 2024मध्ये जर्मनीला चालले. तर आज स्वामी नवीन वर्षावरती जर्मनीला चाललेले आहेत आणि खूप आनंद होतोय की माऊली जर्मनीला आज 2024मध्ये म्हणजे आजच्या दिवशी स्वामींचं जे काही पॅकिंग आम्ही करतोय मूर्ती वस्त्र आजच डिस्पॅचिंग करायचं आहे. आणि जर्मनीच्या ताई तुम्ही जर व्हिडिओ बघताच आमचे तर तुम्ही सुद्धा छान असं स्वामींचं आगमन करा आणि छोटासा व्हिडिओ आम्हाला शेअर करा की स्वामी जर्मनीमध्ये पोहोचले. तर बघा स्वामी मूर्ती आर्ट देशातही आणि देशाच्या बाहेर सुद्धा पोहोचलेला आहे. जसं की स्वामी मागच्या वेळेस मलेशियाला गेले होते, ऑस्ट्रेलियाला गेले होते, सिंगापूरला गेले, आता जर्मनीला चाललेत आणि आजच्याच दिवशी 2024 म्हणजे नवीन वर्षावरती स्वामी बाहेर चाललेले आहेत बाहेरच्या देशामध्ये. खूप आनंद होतो की स्वामी सेवेतून स्वामी कार्यातून खूप दूरदूरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट झाला, दूरदूरच्या लोकांशी संपर्क झाला आणि एवढ्या म्हणजे आपल्या देशाच्या बाहेर म्हणजे साता समुद्राच्या पलीकडे सुद्धा स्वामी सेवेकरी आणि त्यांची आपली ओळख झाली किंवा ह्या माध्यमातून चांगलं कार्य घडतं. किंवा त्या ताईसुद्धा बघा माता लक्ष्मीची स्वामींची सेवा मनोभावे करतात, म्हणजे त्या भारतात इंडियात राहत नाहीत तरीसुद्धा सगळ्या सेवा फॉलो करतात आणि खूप छान वाटतं की ताईंच्या तोंडून ऐकून की ते स्वामींचं जसे होईल तशी त्या सेवा तिथं सुद्धा करण्याचा प्रयत्न करतात. जसं की आपल्या इथं आपण जसं बनवतो बेसनचे लाडू असतील, चाफ्याची फुलं असतील, तर सगळा प्रयत्न त्यांचा तिकडे चालू असतो की स्वामींची सेवा कशी चांगल्या प्रकारे करता येईल. तर बघा देशात विदेशात सुद्धा स्वामींची सेवेकरी म्हणजे आहेत आणि ते स्वामींची खूप मनोभावे सेवा करतात. तर खूप आनंद होतोय की नवीन वर्षावरती माऊली जर्मनीला चाललेली आहेत. तर ह्या गोष्टीचा मला सर्वात जास्त आनंद झालेला आहे. तर बघा, तुम्हाला जर स्वामी मूर्ती नवीन वर्ष हवी असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा स्वामींची जी आपली 11 इंच 1 फूट मूर्ती आहे ती ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.